जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, जाऊ दे भाऊ, जाऊ द्या.
काल रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः साडेनऊ दहाच्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणात ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मी मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता. मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली.
आमदार येईल सर, संजय गायकवाड आमदार. जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, भाऊ जाऊ द्या, भाऊ जाऊ द्या.
आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जाब विचारला की हे तू मला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात आणि अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे दोन वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य भा ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल. काल मला काही लोक भेटले, कोणी म्हणे पाल सापडली, कोणी म्हणे कापूस सापडला, कोणी म्हणे सुतळी सापडली, चपात्या पण अशाच असतात. तर हे सामान्यतः आम्ही समजू शकतो, पण आमदारांच्या आमदारांसाठी जर तुम्ही असे वागता तर तुमची ही किती मजुरी आणि तुम्ही किती वीस लोक खाऊ घालता. आम्ही इथनं गावाकडे ज्यावेळेला जातो रात्री गाडीमध्ये पार्सल घेऊन तर जेवढ्यावर आम्हाला सकाळी सुचत नाही, आम्हाला असं वाटतं प्रवासामुळे आम्हाला त्रास होत असेल, पण हे सगळं निष्कृष्ट दर्जाचं जेवण मिळतं आणि याच्यामुळेच हा त्रास त्या ठिकाणी होतो. आताही माझ्याकडे ते पार्सलाचा वास घेतला तर तुम्हाला बेशुद्ध पडसा इतका वास त्याचा घाणेरडा आहे आणि म्हणून मी त्यांना चाप दिला.
आमदार येईल सर, संजय गायकवाड. जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, जाऊ दे भाऊ, जाऊ द्या, भाऊ जाऊ द्या, भाऊ जाऊ द्या.